काय आता भूक लागली मरणाची बाबा, सकाळपासून कामा धंद्याला गेलेलो असते माणूस.
ऐका की, जेवायला काय बनवायचंय?
भाजी भाकर बनव माय.
बर.
ए सोनबाई, तिचं काय ऐकत का सपक तोंडीचं? अगं पिठलं न भाकर रगडा होते की चांगला खायला. काय वाळणी तोंड घेऊन बोलते की भाजी भाकर बनव, काय खातेस का?
अ ना ना गप्प बसा. ऋतुजा, बटाट्याची भाजी आणि चपाती बनव.
नाही नाही नाही, काय नाही, बटाटे भाजी बिजी काय नाही, भाजी ती काय भाजी भाकर बिकर बिकर काय नाही, पिठलं बिटलं काय नाही. लय तुम्हाला असं हटून पिठलं खाऊ वाटतं उगं.
हा मग काय करतो?
काय नाही, मस्त पैकी असा उगं झणझणीत मसाला राईस बनवायचा, मध्ये अंडे टाकून असे गोल गोल.
मया अंड्याचा खाणार लय, तुझे अंडे वळवळ करते तर.
हा
अरे व्हिडिओ चालू जरा नीट बोलू जा की जरा.
मग अंड्याच म्हणते की मी.
अंडे बरोबर करायला काय? ए, ए, दाताला काढू नको. तुला सांगितलं काय?
मग
अंडेच अंडे मध्ये मसाला राईस मध्ये अंडे टाकून असे असे मस्त अंडे असे लाल जरीत होऊ द्यायचे. हा, आणि तसलं खायला करायचं मला, कळलं का?
बस शांत.
हा?
हो का, मी सांगते, भाजी भाकर बनवायची नाही ना, बटाट्याची भाजी बनवायची नाही, ती काय ती हे काय अंडे बिंडे टाकून काय तसलं बनवायचं नाही. सगळ्यात सोपं आणते तुला सांगू का, चपाती आणि मसुराची डाळ बनव, एक नंबर.
जा बाई, तिकडे काय नाही, मस्त मसाला राईस बनव ग.
माय गबस आहे तसलं सोड. माया मामी हाय का ते सोड सगळं काही, मेथीची भाजी आणि चपाती बनव बघ.
तिकडे मी त्याची भाजी चपाती मध्ये
ए राहू दे. ए मामी वरण भात बनव, हे संध्या सोपं भारी.
लय तुला वरण भात लागत खायला उग.
तुम्ही राहू द्या, मला अंड्याची भाजी करा.
भात भात हागायला पण हे
अंडे बिंडे टाकून खायला वरण भात खा की समजा सोपं.
मामी,
सगळं राहू दे, माझं ऐकायचं
तुझं काय
मला अंड्याची भाजी करायची.
बघा.
बुवा बो.
मग अंड्याची भाजी.
मामी सगळं राहू द्यायचं, माझं ऐकायचं. गपचिप चिकनची भाजी बनवायची सांगतोय.
हो हो, आता कापायचे तुझं चिकन.
अंडे मला सगळ्यात जास्त बनवायची अंड्याची भुर्जी.
बनवायची म्हणजे बनवायची.
लय तुझी तब्येत अशी उगा अंड्याची भुर्जी खाऊन खाऊन झाली. काय नाही, मस्त जायचं मसाला भात बनवायचा नंबर एक.
बर, मी काहीच करणार नाही. सगळ्यांना ज्याला खायचंय ना त्याला स्वतःच्या हाताने करायचं आणि खायचं. बसा तसंच.
ए सोनबाई,
बघा झालं सगळं, आईमुळे झालं का ना सगळं?
हा सगळं झालं.
मी काय केलं
हा
आई तुला लय अंडे खायचे.
आता जावा करा.
हे समजा ह्याच्यामुळे झालंय.
इकडे इकडे सगळं ह्या सपक तोंडीसाठी झालं सारा खाबाळा.
हे सगळं ह्याला अंडेच खायचे होते ना, खिचडी लय अंडे खायला नाही झालं,
हा हा
नाही ये ये सुनबाई, माझी
हा
ए माझी आंटी आहे ती.
सुनबाई लय गुणाची आहे. तुला काय
आता सुनबाई काय नाही, आता सुनबाई बिनबाई काय नाही. आता आता दोन चार जरा मगाच्या जरा ही उद्या मनी दुपारच्या चांगला तुमच्या धडाके बस त्याशिवाय येत नाही आता मनी घेतल्याशिवाय. मनी नाही ते ही काय उखाणे जरा ठसके बाज उखाणे
नाही, माझी सुनबाई लय गुणा, लय माझी सुनबाई गुणाची आहे.
नाही.
ये माय ये, तुला काय करू वाटाल ते कर माय.
बायको बी माझी लय गुणाची आहे ग. येते थांब जरा थोडं जरा दम कर.
ए सोनबाई इकडे ये. तुला एक माझ्या बायकोवर जरा उकाने घेऊन देतो, मग चांगलं जरा खमंग मग पिठलं भाकर कर बनव जरा खायला. इथं काय ऐकत?
ये माय सुनबाई, ये इकडे ये. माझ्या बी डांबरावाने तोंडाच्या नवऱ्यावर चांगले उकाने घेते, मग करशील का नाही स्वयंपाक तू?
हा आता उखाण्याचा बाजार झाल्याशिवाय ते काय आता जेवायला करीत नाही. नाही तर मग तिला मला आता शॉपिंगला न्यावं लागल, तिला मग 200-300 रुपये खर्च, तेव्हा आता स्वयंपाक आहे तुम्हाला गिळायला. हा नाही तर काय नाही, आता आता होऊन जाऊ द्या मग. हा रेडी.
हा काय बनवू?
काय घेऊ?
नाना उखाणा घ्या की.
ए खळबटावणी तोंडाचे, ऐक माझा उखाणा.
हम्म.
पाण्यात टाकली साखर, साखरात टाकला रवा. पाण्यात टाकली साखर
साखरेत टाकला रवा.
रवा. आणि काय प्रीते
काय प्रिया
सांग प्रिया, तुझ्या डोक्यातल्या गवा निघतील.
बुवा.
सांग प्रिये, तुझ्या डोक्यातल्या कवा निघत्याल वा.
ठीक आहे. वा वा वा, टाळ्या नानासाठी.
हा.
माझं बी ऐका आता ठसका.
हा.
तुमच्या माझ्या प्रेमात खिसेही गाजले, तुमच्या माझ्या प्रेमात खिसेही गाजले, आणि तुमचा काळा रंग पाहून वाहनेर लाजले.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. कस काय वाटलं झटका?
हा, लय झटका आणला,
हा,
हा,
लय आणला झटका.
कसा असतोय बघा मग आपला बी हबाडा.
ऐकाय गुलाबाच्या फुला, तुझ्या माझ्या प्रेमाची करू गोल चकली, तुझ्या माझ्या प्रेमाची करू गोल चकली, आणि सांगाची म्हातारी झाली की टकली.
बर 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 बर. आता माझा बी ऐका झटका.
हा
सोन्याच्या करंडाला हिऱ्याचं झाकण,
हा.
शाबास.
सोन्याच्या करंडाला हिऱ्याचं झाकण.
अगं बोल की पुढचं बघ कोण वाकत.
बरं तसं नाही आता.
हा कसं तर
रावणच्या संसारात मेरा वचन ही शासन.
वा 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 वा, सगळ्या वाचवा.
काय वाजवा.
वा वा वा, नुसतं वाचवा.
हा.
लय भेले भाऊ नाना, गप्प बसा. शब्दात दुखू नका त्यांना.
हा.
नाना, तुम्ही भेलाव ना तर आईकडे बघा.
अगं चंद्रमुखे ऐक आता माझा बी हा बाडा, पण पुढलं काय रे?
चांदीच्या पाटावर, चांदीच्या पाटावर सोन्याचं ठेवलं, सोन्याचं ताट.
हा, हा, हा.
हा,
ऐक माझा आता हा बाडा.
हम्म.
चंद्रमुखी.
चंद्रमुखे, चांदीच्या पाटावर तुला सोन्याचं ताट, चांदीच्या पाटावर तुला सोन्याचं ताट, आणि तू घरात आलीस म्हणून माझ्या आयुष्य माझं झालं की ज्या.
वा, माझं आयुष्य ए
हे!
झिंगाट.
आता झिंग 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 झिंग.
बरं आता माझं बी ऐका.
हा
1760 नवस करून जन्म झाला ह्यांचा, 1760 नवस करून जन्म झाला ह्यांचा.
हा बरं बरं.
शिवाजी पाटलाचं नाव घेते, नवरा माझा डांबरावरी तोंडाचा.
वा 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 वा, टाळ्या.
हा अगं का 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 ए सुपा तोंडाचे काय गोड बोलून मला दिलंस ए हमारा.
लय दाता खाऊ नका, भूक लागली. दाता पुन्हा इथं गिळता गिळता काय तिला पायाला इथं मरणाच्या पोटामध्ये आग पाडी तुमच्या उकाने ऐकून ऐकून पानचेट तसले
खाताव का काय माय मला गिळताव का काय पाया फेकून. तर
आवरा पटकन.
टकोऱ्या किऱ्या खायचे धंदे तुमच्या राडे राड्यामध्ये.
झालं ए, थांब रे.
आवला उरका.
आणा पिठलं भाकर आणा आवडीचं माझ्या.
आई थांब. ए, नाना झाले बया,
ठसका लागला मला तुम्हाला सांगून सांगून. काय ग बाया?
आणि मला आमचं नरड कोरडं पडलं
झाले का नाही सगळे उखाणे?
हा बरं ते जाऊ दे आता.
म्हणून म्हणून ती गिरवून गिरवून.
आता तिला मनवावं लागेल, तिला आता इकडे गोड बोलून आणावं लागेल.
हा
तिला उद्या शॉपिंगचं काहीतरी आता सांगावं लागेल, तिला 10-5 रुपये द्यावं लागतील.
बर बर
तिला सगळ्यांना काहीतरी आता हे करा, गोड गोड बोलून तिला काहीतरी वादा करा, जानूच्या भाषेमध्ये वादा.
बर बर
<laughs> वादा करा आता तिला.
कर माय,
खरं खरं बरं, खोटं खोटं
तिला काय,
लेक करीन,
नाही बघा. शांत
तिला
लेक करीन
बसा
काय करतो जानू, मी तिला घेऊन येतो.
वादा. बर
काय इथंच बसलेली असेल, कुठेतरी उभा राहिली असेल ती.
तुम्ही, थांबा सगळे इथं. माय
मायला इथंच आहे की माझी वाघीण. चल ग माय, वासर आहे की माय. चल चल ग माय, माझं वासर आहे की.
माझी आंटी आहेस की ग तू?
अगं मग भूक लागली, तुला काय पाहिजे मला असं गुलीगत सांगायचं, गोडीनं सांगायचं, पिरमानं सांगायचं. बस बस माय इथं बस, टेक इथं बुडकांड जरा थोडं. हा तिथं नको बरं, तिथं टेक इथं बुडकांड.
तिथं टेकायचंय. बसू दे इथं मला.
हा, बस माय इथं बस.
बस माय, बस बस बस.
वासेल नाही का माझ्या गुणाची?
कर ग माय कर, लय माझी हरण आहे, लय माझी गावतावरली गवळण आहे की ही माझी लय चिमणी आहे, गुणाची आहे. कर माय कर.
कर ग माय ऋतुजा, कर ग. तुला वय उद्या एक असा ब्लाऊज शिवून देते आणि इतका भारी, इतका भारी शिवते, इतका भारी की बघता सोयच नाही. कर ग माय, लवकर जाऊन पटकन स्वयंपाक कर.
माय माझी आंटी आहे की आंटी तुझी मी मान दाबते.
काय कर गड्या, माझं पिठलं भाकर कर, मी तुला 1.5 MP खर्चाय देतो आमच्या काळात.
ए आंटी तुझी मान दाबतो.
तू माझी मामी आहेस की ग, तू मला भाजी बनवती ग.
आंटी, ए आंटी तुझी मान दाबतो. माझी आंटी आहे की.
हा, आपल्याकडे कोणी बघायचं नाही. ज्याला काय करून खायचं त्याला सगळ्यांना जाऊन करून खायचं. आपण स्वयंपाक बिपाक करणार नाही.
कर की काय, मी तुला उद्या शॉपिंगला घेऊन जातो. हा तुला म्हणेल ती शॉपिंग करतो, पण जेवायला कर ग, लय भूक लागली, पोटामध्ये आगीचा गोळा उठलाय नुसता असा, दिवसभर काम करू करू. कर ग माय, कर की ग माय, कर की, भूक लागली ग.
होय, हो का माझा मूड नाही बरं आता कढाई करायचा. शांत बसा जरा.
माय नको ग तसं करू, त्या मुडाला तिकडं काडी लाव ग माय. कर हे मला सुगरची गोळी खायची ग चिमण्या माझे हरणे. कर स्वयंपाक माय, तसं नको करू याड्यावनी. लय माझी हरण ग हाय की हुशार हाय, लय गवळण हाय.
थांब तुझी माय मरू, तुला शॉपिंग नेतो उद्या.
तुमची म्हणा
माझी नाही. हा कर कर कर, दाताला काढ कर.
हा आव
करतेस का नाही सांग मला मग काय एकदा.
वचन द्या घेऊन जाता म्हणून.
हा हो दिलं वचन तुला, वचन बोचन सगळंच दिलं. हा झाल्या, खुश झाली आता, टाळ्या वाजवा.
हा वा आता कर की गड्या आता.
खिचडी करणार पेपर, मी खिचडी करणार जाऊन आता.
काय खिचडी नाही, मी सांगितलेलं कर, मसाला भात आणि मस्त मध्ये अंडी टाकून तर तर
खिचडी खिचडी करणार. मग बसा करा तुमची तुम्ही करा, खा, मला बी खाऊ घाला.
बरं जाय बाबा जा, तुला काय करायचे ते कर. मायला पोट.
तसं नको करू ग माय, येड्यावानी कर.
बरं बरं, मी खिचडीच करणार आहे.
मला सुगरची गोळी खायची ग हरणे माझे.
जमताय खिचडीवर
अगं जाऊ दे की बाबा, काहीतरी करायला करू दे, पिठू दे.
बरं कर कर माय.
बसा की माय शांत.
झोपायचं का?
खिचडी.
ए सोनूबाई, आग आग सरका, मला पिठल्याच
अहो दादा बसा की शांत, आता खिचडी तरी खा.
ओय, हाय.
भाकर देणार तर चला चला चला.
अय, अय, अरे
ए माय, हाणून घेऊ
फाट.
ना खिचडी पण
नका.
हा मग मला पिठलं भाकर आवडते.
फेकायची नाही.
तुमचं काय
पिठलं भाकर नाही आता, गपचिप आता हे खायचा खिचडी.
आता खिचडी.
खा तुम्ही, तुम्ही खा.
राईस.
हा नाही
हा ती बी आता कशी बनते आई बाई कुणास ठाऊक आहे म्हणायचं.
मग झोपा उपाशी.
त्या नाही बायकोच्या पुढे खाऊन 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 खाऊन
अरे राहू दे, आहे का?
ए धरकी जानू,
हा
धर धर धर, हाणू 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 घे
हाणून घेत लय.
मला लय भूक लागली दिसायला.
स्वतः काय हाणून घ्यायची नाही तर पण आईला हाणायची इकडं.
हा माझा हात
तर
चला आता काय नाही, आता गप्पाडा, आता गपचिप बसा आता.
सहन होत नाही मला.
काय नाही, आता
चांगली
हा
गप्पडीची गोळी खायची आहे आता.
चांगली मला मसुराची डाळ, मला मेथीची भाजी आवडते माय.
आता एक ओढ झालंय पोट आता. आता भाताची वाट बघा सगळेजण. तुला काय खायचं होतं? भुर्जी. आईची बुर्जी हाणली तू, ह्या बुर्जी खाणारा.
जा आता झोपी
आणि मला चिकनची भाजी.
तुला काय खायचं होतं? चिकन खा आता मस्त. आता भातामध्ये तेल टाकायची, चटणी टाकायची आणि पिर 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 कांद्यासोबत वांबवायचं आता.
तुला काय खायचं होतं?
वडायचं.
खा
आई, तुम्हाला काय खायचं होतं?
हला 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 अंड्याची चला त्याला वरण भात.
आता मी काय आता भाजी भाकर.
तुला काय?
मला वरण वरण भात.
आता खा भात.
वरण भात खाणारा आता खा वरण आता.
खा आता
तिला पण अंडे खायचे होते.
गेली ती रुसून करा नाही तर बसा
तुला काय खायचं होतं?
खा अंडे.
म्हणली खा.
हा?
हा
तुला खायचे
बटाट्याची भाजी चपाती.
जानूला काय सांगितलं होतं?
मग खा आता तू बी बटाट्याची भाजी आणि चपाती
हला हला
आता खाते भात.
दोन्ही दोन्ही हाताने.
सगळे हुटावूनच शेळ्या राखायला लागलेत.
भावडे भावडे
मला ही
जानूला मसुरा,
भाऊ
द्या मला ती
ए
भाऊ
द्या. होय
जानूला मसुराची डाळ आणि चपाती सांगितली होती.
हो खा ग मा दोन्ही दोन्ही हाताने.
आता खा तुम्ही,
बघा त्या पोत्यामध्ये कुटके बिटके असले तर.
घ्या वाळल्या कुटक्यान चटणी बरं खा आता भाकर.
वाळ्या कुटके असले तर बघा लागा मार्गाला आणि खाऊन पडा धरणीला.
हा सगळे तिला ही करा आणि ती करा करा लागले.
भावडे राहिलं, तुझ्यामुळे झालंय सगळं.
तुला काय?
अंड्याची भाजी.
त्याला अंड्याची भाजी करायला.
हा त्याला अंड्याची बुर्जी खायची म्हणून
हा आता अंडे खा, आता खा अंडे.
शांत बसा.
चाललं माझे, मला काम करू द्या बाबा, मला पोटामध्ये मरणाची आग पडली तुमच्या नादी लागून मला पुन्हा.
हे सगळं ह्याच्यामुळे झालं या. हल्ली खिचडी त्यात अंडे टाकून खायचं होतं.
आता आई झोपा उपाशी.
काय करावं आता, इलाज नाही आता.
आता काहीच नाही.
सारखा गावात कशी माझी बायको देत नाही मला पिठल्यान भाकर करून ती मला बघू द्या का. अरे तुम्ही सरकार, अरे तुम्ही सरकार आताची आता पिठल्यान भाकर मला करून द्यायची खायला.
या नाना इथं बसा.
आई बघा की नानाकड बसला.
तुला सांगायला लागलोय आता माझ्या इतकं बरंच नाही.
मला उठू दे ग अशी.
काय अरे मला बोलू द्या.
ए.
या तुम्ही इकडे, तुम्हाला पिठलं भाकर देते.